हॅलो, कोण बोलतय?
मी छकुली बोलतीये.
छक्के तू बोलायलायस होय?
तुम्हाला कोणाला फोन लावायचा आहे?
तुला तुलाच लावायचा आहे ग. व्हिडिओ मध्ये कशाला नाचत असतेस उगं काय बी करत असतेस.
का, काय झालं?
अग तुझ्या कमरेचा पाक बोगदा झालाय आणि तू म्हणतेस होय पतली कमरिया मेरी हाय हाय हाय, असं कुठं असतंय काय?
तुला काय करायचंय रे डुकरा, नीट बोल.
ए शिव्या देऊ नको बर का, तुला सांगा लागला माझ्यासारखा वाईट माणूस नाही.
काय करतो कुत्र्या? आम्ही नाचू, व्हिडिओ करू, काय पण करू, तुला काय करायचंय डुकऱ्या?
मी काहीच करत नाही ग, डायरेक्ट भिडत असताव.
डोक्यात जाऊ नको काय माझ्या, तुला माहिती नाही मी कोण आहे.
अगं तू कोण का असनास ग, पतली कमर्यावर डान्स करणारी लेडीज आहेस, मला माहिती आहे समज.
काही काही लोकांचं कसं असतं ना, दुसऱ्यांचं ठेव, दुसऱ्यांचं बघायचं वाकून आणि स्वतःच बघायचं झाकून.
हा हा तेवढं लय जमत आहे. मी कोणाचं वाकून बिकून बघत नसताव.
हा मग घाल हातात बांगड्या आणि फिर रस्त्यावर टाळ्या वाजवत.
माझी काय गरज आहे टाळ्या वाजवीत हिंडाची? तू जास्त बोलू नको ना तर तुझ्या जिपरीला कांदा बांधून नाचविणार आहो.
तुझ्या घरात खायला कांदा नाही आणि तू कांदा बांधणार?
काय गो शेतकरी आहे मी, माझं वावर समज कांद्यानं भरून गेलेला आहे. आहा ग खेळवणे, माझी खरडपट्टी करायलीच होय तू.
कुत्र्या, तू फोन ह्याच्यासाठी केलाय का? थांब, माझ्या आईला नाव सांगते.
अगो गो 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 सासूबाईला नाव सांगू नको गय, मला लय भीती वाटते आहे.
तुझ्यासारख्या रिकाम टाकड्याला बोलायला मला वेळ नाहीये.
आणि का बरं वेळ नाही? तुला वेळ नसेल पण माझ्याकडे भरपूर वेळ आहे की ग.
परत जर call केलास ना, ताणून ताणून मारीन.
तुला कशाला मारायचं आहे? तुला कसं मारायचं आहे तसं मार की, मला काय घेणं देणं आहे.
ठेव फोन कुत्र्या, डुकरा, अक्कल नाही गाढवाला.
आणि तुला किती अक्कला माहित आहे की नाव नको तर रील्स बनविताव, काय बी चाळ करताव इकडं तिकडं, कशाला करताव ग तसलं काय बी आगाव धंद?
तुला काय करायचंय? तुला नाही आवडत तर नको बघू तू.
अन का बरं आवडत नाही? आम्ही फॉलो वगैरे केलेला आहे तुम्हाला, मग तुम्हाला कळत नाही काय चांगली व्हिडिओ बनवायची?
माझी व्हिडिओ मी कसं पण बनवल, तुला काय करायचंय?
काय तुला काय करायचं तुला काय करायचं म्हणजे ही काय बोलणं झालं काय तुझं?
हा मग तू कसं बोलतोय ते बघतोय का तू?
कसं बोलतोय मी? चांगलंच बोलतोय ना, तुमच्या भल्यासाठीच बोलतोय की मी.
काय भल्यासाठी बोलतोय तू?
अगं तू
ट्रेंडिंग घेते, ट्रेंडिंग व्हिडिओ बनवणारच की आम्ही.
ट्रेडिंग असू द्या, पण ट्रेडिंगच्या नादाला लागून नाचून नाचून कमरेचं माकडा हाड जर मोडलं तर कोण दवाखान्यात नेणार आहे तुम्हाला?
ते माझं मी बघून घेईन.
काय तुझं तू तुझं तू बघून घेणार आहे? नाच जाऊ नका ग, काय तर शरीराला झाल्यावर कसं आहे पुन्हा.
होऊ दे काय व्हायचंय ते, तुला काय करायचंय दुसऱ्यांचं घेणं देणं?
आम आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, नाचून माणसानं आपण, हा तुम्हाला ऍक्टर जर व्हायचा असेल तर नाचा तुम्ही, पण तेवढं पण लय नाचू नका.
ती आमची हॉबी आहे, तू नको त्याच्यामध्ये पडू.
ती हॉबी बिबी हितलं तसलं काय खेडेगावातल्या माणसाला माहिती नसते. काय असते ती हॉबी म्हणजे?
मग बघावं नाही माणसाने, माहित नसतं ना, बघावं नाही, गप बसावं.
काय असते ती हॉबी मला जरा समजावून सांगताव का मॅडम?
ए डोकं नको खाऊ काय माझं, तू माझ्याकडे आधीच वेळ नाहीये.
हा, तुला तुला व्ही I P आहेस काय, तुझ्याकडे वेळ नाही म्हणाला?
ठेव फोन. हा मग कशाला फोन केलायस, ठेव फोन.
का बरं ठेवू मी? मला
डोकं नको खाऊ काय माझं तू उगच.
मला ठेवायची सवयच नाही की पण.
हा मग फोन ठेव, तू मला नको करू, दुसऱ्यांचं डोकं खात बस.
मी कशाला तुझं डोसकं खाऊ? माणसं काय डोसकं खाती ती का अन्न खात असती ती?
एवढं माहितीये तर कशाला फोन केलायस?
अं, आम्हाला सवय आहे फोन करायची.
हा मग मला नको करत जाऊ, दुसऱ्यांना फोन कर.
आ मग मोबाईल कशाला सांभाळतेस ग? मोबाईल फोन करायला नाही तर कशाला आहे मग?
माझा फोन तुला काय करायचंय?
माझं कर्तव्य आहे, अं, कोण चुकालं तर त्यांना सांगायचं, व्यवस्थित बोलायचं.
व्यवस्थित बोलतोयस तू हे.
अं, मग काय, मी फक्त एवढंच म्हणतोय, ट्रेडिंग वर नाचू नका. आपल्याच कमरेला काय तर झालं, गुडघ्याला काय झालं, नाचताना पल्ल केलं तर आपल्यालाच हॉस्पिटलला जावं लागणार आहे.
धन्यवाद हा सांगितल्याबद्दल, माहीतच नव्हतं मला.
हा.